हर हर महादेव. मी दिनराज वाघमारे, आपण पाहताय Jay Bharat News. जत तालुक्यातील रावळगुंडवाडी हे एक असं गाव आहे की ज्या ठिकाणची महादेवाची यात्रा म्हणजे एक पर्वणी आहे आणि एक तालुक्यातला आगळा वेगळा असा उत्सव आहे. तीन दिवस या देवाची यात्रा सुरू होते आणि अत्यंत आगळी वेगळी अशी यात्रा आहे. हजारो भाविक या ठिकाणी येतात आणि तीन दिवस या संपूर्ण यात्रेची रेलचेल सुरू आहे. या संपूर्ण यात्रेची माहिती आपण आता जाणून घेणार आहोत.
नमस्कार. जत तालुक्यामधील एक आदर्श गाव म्हणजे रावळगुंडवाडी गाव. रावळगुंडवाडी गावाचं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक वर्षी आषाढ महिन्याच्या सुरुवातीला अमावस्येला एक अतिशय मोठी यात्रा भरते. रावळगुंडवाडी गावचं जे आराध्य ग्रामदैवत आहे श्री महादेव, महादेवाची यात्रा जी आहे तर ती तीन दिवस भरते. पहिल्या दिवशी रुद्राभिषेक, दुसऱ्या दिवशी वेगवेगळ्या गावातून जवळजवळ पंचवीस ते तीस पालख्यांचं आगमन होते. त्याच दिवशी एक सा एक अतिशय सुंदर अशा पद्धतीचं एक नाटकसुद्धा आपल्या गावामध्ये या ठिकाणी सादर केला जातो रात्रीच्या वेळी. त्यानंतर तिसऱ्या दिवशी ह्या सर्व पालख्या ज्या आहेत तर या पालख्या सायंकाळच्या वेळी त्यांचं म्हणजे प्रस्थान होतं, त्यां ते मुख्यतः त्यांच्या त्यांच्या गावी जातात. आणि तिसऱ्या दिवशी आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे वेगवेगळ्या गावातून आलेले जे पैलवान आहेत म्हणजे वजन उचलणे हा एक अतिशय चांगला कार्यक्रम आहे. त्या वजन उचलण्याच्या कार्यक्रमामध्ये अतिशय जवळजवळ दोनशे किलो, अडीचशे किलो, तीनशे किलोपर्यंत जे वजन उचलण्याचं जे काम आहे त्या ठिकाणी पैलवान लोक करीत असतात. तर हे वजन उचलण्याचं जे काम आहे तर अतिशय अवघड काम आहे, पण आपल्या गावामध्ये अनेक पैलवान या ठिकाणी येऊन वजन उचलत असतात. त्यानंतर देवाचे जे नारळ जे नारळाचं जे लिलाव होतो तर त्या लिलावामध्ये या वर्षाचा रेकॉर्ड म्हणजे एक लाख अकरा हजारापर्यंत लिलाव म्हणजे श्री महादेवाचं जे.
माझं नाव भीमराव वनखंडे आहे. मी यवतमाळ जिल्ह्यामध्ये मारेगाव तालुक्यामध्ये गट विकास अधिकारी या पदावर काम करत आहे सध्या. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आमच्या रावळगुंडवाडी या गावामधली श्री महादेव देवाची यात्रा भरलेली आहे. तीन दिवसाची ही यात्रा असते. आज शेवटचा दिवस आहे आणि या यात्रेच्या निमित्तानं दरवर्षी आमच्या गावामधले आम्ही सर्वजण आणि जे बाहेर शिकून बाहेरगावी जे नोकरी करत आहेत किंवा बरेचसे लोक बाहेर स्थलांतरित झालेले लोक, त्यासोबतच सर्व पाहुणे मंडळी यात्रेच्या निमित्तानं या गावामध्ये येत असतात आणि अतिशय उत्साहामध्ये आणि भक्तिमय वातावरणामध्ये ही यात्रा पार पडत आहे.
की जत येथील आमची श्री मायाका देवी, श्री भाग्यवंती देवी याचं सुद्धा आम्हाला आमंत्रण दिलं होतं. आम्ही सुद्धा आमची पालखी घेऊन येथे आलेलो आहे. आगमनाचा दिवस आहे बुधवार. बुधवारपासून या यात्रेची सुरुवात आहे. बुधवारी बाहेरील पालख्याचं आगमन होते.
आणि गावच्या नागरिकाकडून, कमिटीकडून, यात्रा कमिटीकडून, ग्रामपंचायतकडून हे पालख्यांचं स्वागत केलं जाते, देवांचं स्वागत केलं जाते आणि पालख्यांचं मंदिरामध्ये प्रस्थान केलं जातं. त्यानंतर त्या दिवशी संध्याकाळी रात्री आठ वाजल्यापासून सकाळी आठ वाजेपर्यंत हे ओवीचा, धनगरी ओवीचा कार्यक्रम केला जातो. यामध्ये जत तालुका असेल, अथणी असेल, तिकोटा असेल, विजापूर असेल, या सगळ्या भागातील सगळे स्पर्धक जे अतिशय उत्तम गायन करणारे, धनगरी ओवी गायन करणारे आहेत, ते सगळे अनेक सर्वसाधारण तीस संघ येथील येथे येऊन त्यांनी गायन केलं. रात्री आठ वाजल्यापासून ते सकाळी आठ वाजेपर्यंत हे गायन सुरू होतं. यामध्ये एक
करतात, त्यांना आपण निमंत्रण न देता ते आपल्या अमावस्येची यात्रेची वाट बघत असतात. त्यांच्या उत्साहापोटी आपण देखील त्यांना आपल्या कमिटीच्या वतीने देखील लोकांनी पण भरघोस मदत करतात, तरी देखील आपल्या कमिटीच्या वतीने देखील आम्ही अत्यंत त्यांना खुश होण्यासारखं बक्षीस आम्ही देऊन त्यांचं पण आम्ही इथं स्वागतच करतो. म्हणून ते दहा वीस पैलवानांच्या कार्यातून चालू झालेली ही परंपरा आता शंभर पर्यंत पैलवानांनी येऊन आपले प्रदर्शन दाखवणं आणि त्यांना देखील आम्ही इतकं सहकार्य करतो, त्यामुळे देखील ते महादेवाचं सर्व कृपा असल्या कारणाने हे सर्व कार्य करू ठरू शकतं. म्हणून असल्या पैलवानांना महाप्रसाद म्हणा, त्यांनी अत्यंत अत्यंत हौशीने आपण दगड उचलणे हे कार्यक्रम पार पडतो. त्यानंतर एकवीस बावीस पालख्यांचे जे आगमन झाले असते त्याच प्रमाणात मोठ्या मोठ्या संख्येने त्यांना निरोप देण्याचाही कार्यक्रम होतो. आपण देवाच्या महादेवाच्या कृपेने त्या सर्व निरोप देताना त्यांना व्यवस्थितपणे त्यांच्या घरी पोहोचवणं आपलं आद्य कर्तव्य आहे. म्हणून आपण ज्या पद्धतीने आणतो त्यांना त्याच पद्धतीने त्यांना नेऊन पोहोचणं देखील आपल्या सर्व गावकऱ्यांनी अत्यंत उत्साहाने स्वतःचे ट्रॅक्टर घेऊन, जीप घेऊन त्यांना त्यांच्या गावी परत पोहोचवण्याचा देखील अत्यंत धाडसीने आपल्याला एकही पैसा न घेता हा सर्व कार्यक्रम भक्तगणांनी करतात. उत्साहापोटी श्री महादेवाच्या नस हे सर्व कार्यामुळं अशाही अशा प्रकारे त्यांचा निरोप देखील इतका आपण देखील कोकळे आता बघितला तुम्ही सर्व पत्रकारांनी हा निरोपाचा क्रम कार्यक्रम मी सतत म्हणतो तालुक्यात हा असला यात्रा कधी कुठं भरत नाही असं तुम्हाला देखील वाटलं असेल. तीन वर्षे आपण पण येतात, यावेळी देखील अलगूर पत्रकार असू दे, आपले दिनकर दिनराज पत्रकार असू दे, हे देखील न सांगता आपण उत्स्फूर्तपणे त्यांनी देखील आपले पालख्या घेऊन इथं येऊन स्वतः ते भाग घेऊन आणि ते आपलं सर्व पुजाऱ्यांचं देखील त्यांनी बघितलेलं आहे. या निरोपाच्या कार्यक्रमात अत्यंत भंडार उधळण करत पोरांनी पण एकही दंगा होत नाही साहेब, पोलीस बंद पोलीस बंदोबस्त नसतो आणि असं होणं एकही दंगा नाही आपल्या गावात आजपर्यंत. हे पण महादेवाचीच कृपा म्हणायचं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. अशा पद्धतीने तीन दिवसाच्या कार्यक्रमानंतर आपल्या सर्व भक्तांनी मिळून त्यांना निरोपाचा कार्यक्रम तर अत्यंत उत्साहात त्यांना पर-, परत त्यांच्या घरी पाठवण्याचं काम आपण सर्व भक्त मंडळींनी मिळून श्रींच्या कृपेने हे सर्व काम होत असतं साहेब. असल्या श्रींच्या चरणी आपण सर्वजण नतमस्तक होऊन त्यांना निरोप देतो आणि नंतर आपण सर्वजण येऊन आपल्या श्री महादेवाच्या मंदिरात.